I love you an A to Z कुंडली, ज्योती मल्होत्राच्या सिक्रेट डायरीत खळबळजनक माहिती. हेरगिरीच्या आरोपाखाली ज्योती मल्होत्रा नावाच्या यूट्यूबरला अटक करण्यात आली आहे. या यूट्यूबरच्या अटकेनंतर अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. दरम्यान ज्योती मल्होत्राची एक डायरी हाती लागली असून यातूनही बरीच अचंबित करणारी माहिती समोर आली आहे. ज्योती मल्होत्राच्या डायरीच्या माध्यमातून तिने आतापर्यंत कुठे कुठे प्रवास केला याबद्दल माहिती मिळते आहे. तिच्या इंस्टाग्राम खात्यावरूनही पोलिसांना बरीच माहिती मिळाली आहे. ज्योती जेव्हा जेव्हा घराच्या बाहेर फिरायला जायची तेव्हा तेव्हा ती सर्व नोंदी तिच्या डायरीत लिहायची. तसेच जेव्हा कधी ती फिरायला जात असे तेव्हा ती मी दिल्लीला जात आहे असं आपल्या वडिलांना सांगायची. प्रवासात ज्योतीसोबत ही डायरी असायची. देश विदेशात गेल्यानंतर काय काय घटना घडल्या याची माहितीही ती डायरीत नोंदवायची. तिने डायरीत एका ठिकाणी I love you असं लिहिलंय. यासह तिच्या डायरीत काही औषधांचीही माहिती तिने लिहिली आहे. एका ठिकाणी तिने डायरीत मी लवकरच परतेन असंही लिहून ठेवलंय. इंडोनेशिया तसेच बालीच्या ट्रिपवर असताना ज्योतीने 1 लाख रुपये खर्च केल्याचंही तिने आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवलंय. ज्योती मल्होत्राला 16 मे रोजी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर न्यायालयाने तिला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. सध्या पोलीस तिची चौकशी करत आहेत. तिच्या मोबाईलची फॉरेन्सिक चाचणी केली जाते आहे. तसेच तिने आतापर्यंत केलेले आर्थिक व्यवहार, तिच्या ट्रिपचे डिटेल्स, पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठका या सर्वांचा तपास पोलीस करत आहेत. ज्योतीचे कनेक्शन्स शोधून काढण्यासाठी पोलीस तिला तिच्या घरी घेऊन गेले होते. ज्योतीच्या समक्ष पोलिसांनी तिच्या घराची झडती घेतली. यात पोलिसांनी तिची ही डायरी सापडली आणि वरील सर्व खुलासे झाले आहेत. आता आगामी काळात आणखी कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi.